नमस्कार, मी शीतल. तुम्ही पाहताय shital recipe. Shital recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण गव्हाच्या पिठापासून खस्ता पापडी बघणार आहोत. कुरकुरीत अशी जशी आपण गाड्यावर खातो त्याच पद्धतीने आज आपण घरच्या साहित्यामध्ये बनवणार आहोत. तर बघा किती मस्त अशी आपल्या इथे खस्ता पापडी दिसत आहे ना, जशी आपण गाड्यावर खातो तशीच सेम आणि कुरकुरीत झालेली आहे. तर मी तुम्हाला एक पापडी हाताने घेऊन अशी तोडून दाखवते. बघा अशी मस्त कुरकुरीत असा आवाज येत आहे. तर पहा मस्त अशी चुरा झाली, म्हणजेच आपली पापडी खुसखुशीत झालेली आहे. तर त्यासाठी इथे मी हे गव्हाचं पीठ ओलवून घेतलेलं आहे. ओलवून म्हणजेच 1 किलो गहू मी पाण्यामध्ये धुतले आणि उपसून घेतले. उपसून म्हणजे पाण्यातून काढून घेतले आणि बाहेर सुकवत घातले. सुकवत घातल्यानंतर थोडेसे वलसर असता वेळेस मी दळून आणलेलं आहे गव्हाचं पीठ. तर ते दळून चक्कीवरून दळून आणल्याच्या नंतर इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर त्या 1 किलो गव्हाच्या पिठापासून बऱ्याचशा आपण रेसिप्या बघणार आहोत. तर पहिली रेसिपी आहे आपली खस्ता पापडी. तर त्यासाठी मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आणि ते सपीटच्या चाळणीने चाळून घेतलेलं आहे. सपीटची चाळणी म्हणजे बारीक चाळण घ्यायची आपल्याला, म्हणजे कोंडावरती राहील अशा पद्धतीची चाळण वापरायची आहे. तर वर कोंडा आलेला आहे लाल कलरचा, तो वरती साईडला काढून घ्यायचा आहे आणि त्यावर आपल्याला आता बेसन पीठ घालायचं आहे. 2 चम्मच पोहे खायच्या चम्मचने बेसन पीठ घालून घेतलेलं आहे मी. बेसन पीठसुद्धा चाळून घ्यायचं आहे, त्याच्यावरती गुठळ्या राहता कामा नये यासाठी चाळून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा बेसन पीठसुद्धा छान असं चाळून झालेलं आहे. तर आता आपल्याला यावरती चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ हे मी साधारणतः 2 वाटीला अर्धा चम्मच घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी ओवा घेतलेला आहे, हो अजवाईन. तर 1 चम्मच मी अजवाईन घेतला आहे. हातावर चोळून घालायचा ओवा कधी पण आपण कुठल्याही पिठामध्ये मिसळता वेळेस, म्हणजे त्याचा सुगंध छान लागतो पिठामध्ये. तर बघा आता सगळीकडे एकजीव करून घेऊ आपण पिठामध्ये हा ओवा आणि छान असा मिक्स करून घेऊ. तर आता आपल्याला यामध्ये 1 ते 1.5 चम्मच तेल घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही यामध्ये तेल किंवा तुपाचा किंवा डालड्याचा कुठलाही वापर करू शकता. तर इथे मी तेलाचा वापर करणार आहे. तर बघा 1.5 चम्मच आपण इथे तेल वापरून घेणार आहोत. भरपूर आहे तेल 1.5 चम्मच दोन वाट्यासाठी. आता हे जे टाकलेलं तेल आहे ते हाताच्या साह्याने छान असं पिठामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा याला काही असं मोहन वगैरे लागणार नाही, एकदम साधंच तेल वापरलेलं आहे, गरम वगैरे केलेलं नाही आहे.
किंवा याला प्रमाणही जास्त लागणार नाही, फार म्हणजे पुरेसा आहे एकच चम्मच, 1 ते 1.5 चम्मच, तर तेवढंच घालायचं आहे, फार जास्त घालायचीही पण गरज नाही. त्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता मिक्स करेपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि तेही फ्रीमध्ये आहे. तर बघा असं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छान असा याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर फार असा घट्टसरही नाही आणि फार असा पातळही नाही. पातळ जर केलं तर तुम्हाला पापडी लाटता येणार नाही आणि घट्ट जरी बनवला तर ती पापडी खुसखुशीत होणार नाही. तर पाणी जसं लागेल तेवढाच वापर करायचा आणि तेवढाच असा गोळा बनवून घ्यायचा आहे. बघा मी मौसूद पण केला नाही आणि घट्ट पण केला नाही, जेवढं पाणी बसलं तेवढाच गोळा मला. आणि असे याचे आपल्याला छोटे छोटे गोळे मळून घ्यायचे आहे की आपल्याला याच्यात पापडी आपल्याला लाटायची आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीचे गोळे बनवा. बघा थोडासा तोळायचा गोळा आणि दोन्ही हाताच्या साहाय्याने मस्त गोल करायचा. जसं आपण पापड बेलन करण्यासाठी जेव्हा ते गोळे बनवतो ना छोटे छोटे, बस तशाच त्याच पद्धतीचे असे गोळे बनवून घ्यायचे. तर बघा अगदी सोपी पद्धत आहे ही खस्ता पापडी बनवण्याची आणि साहित्यसुद्धा कमी लागते, खूप कमी वेळ लागतो आणि विशेष म्हणजे ह्या खस्ता पापडी तळण्यासाठी तेलसुद्धा लागत नाही, खूप कमी तेल लागते तळण्यासाठी आणि खायलाही खूप मस्त लागतात. महिनाभर टिकतात ह्या पापड्या. तर तुम्ही एखाद्या वेळेस प्रवास करता किंवा कुठे जात असाल तर त्यावेळेसही तुम्ही एका हवाबंद डब्यामध्ये नेऊ शकता आणि त्या महिनाभर राहतात ह्या खस्ता पापडी, मस्त लागतात. तर खायलासुद्धा खूप छान अशा कुरकुरीत अशा लागतात. तर ह्या 2 वाटी पिठापासून भरपूर आपल्या अशा इथे याच्या खस्ता पापडी बनवून तयार होतात. एकसारखे याचे असे गोळे बनवायचे म्हणजे आपल्या एकसारख्या खस्ता पापडी आपल्या इथे तयार होतात. तर बघा खूपच मस्त होतात, अगदी सोपी पद्धत आहे करण्यासाठी पण. तर बघा अशा पद्धतीने आपल्या इथे गोळे बनवून तयार आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि रेसिपी पाहत असाल, तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपल्या इथे छोटे छोटे गोळे करून झालेले आहे. तर आता आपल्याला चिटकू नये त्यासाठी आपल्याला याच्यात पीठ थोडंसं भुरभुरून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे लाटायचे आहे. तर इथे मी पोळपाट घेतलेला आहे आणि बेलन घेतलेलं आहे. थोडंसं पिठामध्ये मिक्स करायचं आणि हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. गोल अशा पातळ अशा इथे आपल्याला पापड्या लाटायच्या आहेत. जेवढं आपल्याला पातळ लाटता येईल तेवढी पातळ लाटायची आहे. जर चिटकत असेल तर थोडंसं पीठ भुरभुरून घ्यायचं वरतून आणि पिठाचा वापरसुद्धा फार कमी करायचा आहे. जर पीठ जास्त लावलं तर तेल आपलं खराब होते.
आणि मग ते असं लालसर व त्या पापडीवर सुद्धा येऊ शकते, म्हणून थोडं थोडंच पीठ लावायचं आहे. आणि जेवढी आपल्याला पातळ लाटता येईल तेवढी आपल्याला पातळ अशी पापडी लाटून घ्यायची आहे. जशी व्हिडिओमध्ये दाखवली त्याप्रमाणे जेवढी आपली कणिक आहे त्याच पद्धतीने त्या जेवढी जेवढी लांबत जाईल तेवढीच लांबवायची आहे. फार अशी कागदासारखी नाही करायची आणि फार अशी जाड पण ठेवायची नाही. जाड जर ठेवली तर फुगते, पण पातळ आली तर मस्त अशी क्रिस्पी होते. तर बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याच पद्धतीने लाटून घ्यायची आहे. तर बघा इथे एक बनून झालेली आहे. सेम त्याच पद्धतीने इथे मी दुसरी पापडीसुद्धा लाटलेली आहे. तर तुम्ही बघू शकता. तर अशाच पद्धतीने आपण सर्व पापड्या इथे लाटून घेऊया. जर तुम्हाला घाई असेल तर मोठी एक अशी आपली पोळी लाटून घ्यायची आहे आणि ती गॅसच्या ओट्यावर ठेवायची. पोळपाटापेक्षा मोठी पोळी आहे म्हणून मी खाली ठेवलेली आहे, पुसून घेतलेला आहे स्वच्छ गॅस ओटा, त्याच्यावरती ठेवली. आणि एखादा असा ग्लास घ्यायचा किंवा वाटी घ्यायची आणि ग्लासच्या साहाय्याने इथे मी बघा अशा पुरी टाईप इथे मी ह्या पापड्या करून घेतलेल्या आहेत. जसं आपण तर ही पण पटकन आणि सोपी पद्धत आहे, लवकर होते, फास्ट होते, झटपट होतात. तर तुम्ही बघू शकता मस्त आपल्या इथे पापड्या बनवून आहेत तयार. तर तुम्ही बघू शकता मी पटापट फास्ट अशा इथे लाटून घेतलेल्या आहे. तर तुम्हीसुद्धा ही ट्रिक्स नक्कीच वापरा, तुम्हालासुद्धा ही ट्रिक माझी आवडेलच. तर बघा अशा पद्धतीने मी दोन पद्धतीच्या केल्या आहे. मध्यम साईजच्या आहेत खस्ता पापडी आणि हे थोडी मोठी साईज केलेली आहे. तर ही मोठी साईज माझ्या मिस्टरांना आवडतात अशा, म्हणून त्यांच्यासाठी केलेल्या आहेत हे मी. आणि ह्या अशा मध्यम आकाराच्या आहेत. तर तुम्हाला जशा हव्या आहेत तशा तुम्ही लाटू शकता. आणि आता आपण काटेरी चम्मच घ्यायचा आहे आणि काटेरी चम्मचनं असं थोडंसं प्रेस करायचं आहे. थोडे थोडे असे होल केल्यामुळे त्या फुगत नाही आणि आपली जी पापडी आहे तेलामध्ये टाकल्याच्या नंतर मस्त असे क्रिस्पी अशी तळल्या जाते. तर बघा तेल नॉर्मल असं गरम झालेलं आहे, फार जास्त आपल्याला गरम लागणार नाही पापडी तळण्यासाठी. आणि लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला ह्या पापड्या तळून घ्यायच्या आहे. तुम्ही जर जास्त हाय केल्या तर त्या टाकल्याबरोबरच लगेचच लाल होतात आणि करपून जातात त्या अशा, आणि आतमधून सुद्धा छान अशा तळल्या जात नाहीत तर क्रिस्पी होत नाहीत. तर बघा गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे. लो टू मीडियम फ्लेमवर छान अशा आपल्या इथे पापड्या अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्त अशा छान असा सुंदर असा गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला ह्या पापड्या तळून घ्यायच्या आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी सेम त्याच पद्धतीने. तर बघा सुंदर असं आपल्या इथे जसं आपण मार्केटमध्ये जसं आपण गाड्यावर खातो त्याच पद्धतीची इथं खस्ता पापडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये सेम त्याच पद्धतीने दुसऱ्यासुद्धा इथे मी खस्ता पापडी तळून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त सुंदर असा रंग आला आहे, जबरदस्त असे आपले इथे खस्ता पापडी झाले आहे, तोंडाला पाणी सुटेल असे. आणि मस्त तुम्ही कधीही समजा भूक लागली, थोडीशी नॉर्मल भूक लागलेली असेल तर काय करावं पटकन सुचत नाही आपल्याला, फास्ट भूक लागलेली असेल तर त्यावेळेस डब्यात बनवून ठेवलेलं असलं की आपण मस्त झटपट हे खाऊ शकतो.
आहेत ना खस्ता पापडी बनवण्यासाठी सोपी आणि इझी आणि भरपूर अशा होतात, महिनाभर टिकतात, प्रवासातसुद्धा नेऊ शकतो किंवा आपण लहान मोठ्या भुकेसाठी खाऊ शकतो. आपल्या लहान मुलांना काहीतरी खावंसं वाटते त्यावेळेस आपण झटपटी डब्यातून काढूनही मुलांना देऊ शकतो. आणि इतकी मस्त झालेली आहे, कुरकुरीत झाले. तर तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.